शुभ सकाळ सर्वांना. आता झाली आहे बघा माझी सकाळची सुरुवात आणि माझा स्वयंपाक आता रेडी झाला आहे, पण अजून पातळ भाजी करायची आहे. भक्तीचं चाललं आहे चहा पाणी करायचं काम. एकाकडं शेगडीवर माझं तूप कडू राहिलं, गावठी तूप मस्तपैकी साय साचली होती, म्हटलं चला कडून घेऊ. बघत राहा व्हिडिओ. मस्त अशी वांग्याची भाजी पण तयार. तर चला सगळं या सगळेजण जेवायला वांग्याची भाजी, पापड चटणी, मुळा, शिरा या सगळ्यांनी जेव. तर जेवण वगैरे झाले सगळ्यांचे आणि आता मला भांडे घासायचे, तर म्हणलं चला आता पटपट आवरून घेऊ. त्याच्यानंतर मला खुडायच्या तुरीच्या शेंगा, कारण शेंगा खो भरपूर वाळून गेला झाडाला, तर ज्या हिरव्या त्याने खुडायच्या, पण ज्या ज्या कडक झालेल्या आणि वाळलेल्या चांगल्या प्रकारे त्याची डाळ होऊ शकते अशा शेंगा मला आता खुडून घ्यायच्या आहे. मी लगेचच आता भांडे घासून शेंगा खुडायला जायचं आहे. परत मग वावरात काम चालू झाले का फुलांचे, मग त्या झाडांना पण हात लागत नाही, मग सासूबाईंना एकटीलाच खुडायला लागत्या. त्यामुळे म्हटलं चला आता पटकन आपण आवरून घेऊ आणि लगेचच आता शेंगा खुडायला मी जाते. तर तर त्याच्या आधी भक्तीला झोपून द्यायला लागेल, कारण भक्ती खूप त्रास देते आणि उन्हामध्ये फिरती. सासूबाई पण घरी नसल्यामुळं मला सगळंच तिला पण झोपवायचं आणि काम बी आवरायचं. तर तिला झोपून देते, त्याच्यानंतर मला लगेचच जायचं आहे शेंगा खुडायला. आता आवरले भांडे वगैरे, आता चालू आहे भक्तीला झोपवायचं काम. आता भक्ती झोपते. भक्तीला झोपवलं आणि लगेचच मी आले इकडं. आणि झाडाला खूप चिकटा आला होता, त्याला पावडर नाही मारली, त्यामुळं त्या शेंगांना थोडा चिकटा चाललेला आहे. पण मग वाळेला वाळेला म्हटलं चला खुडून घेऊ. आणि ती भक्ती मा उठेल असती ना लगेच उन्हात माझ्या मागं आले असते, आई मी पण खुडल. तिला कामाची खूप हौस आहे, एवढे एवढीचे पण मी जे करते तेच करायला ती बघते. तर चला जेवढं होईल तेवढा खुडून घेते. आणि थोडीशी हरळी पण आहे वावरामध्ये, ती हरळी पण मला काढायची आहे पॉली हाऊसमध्ये. तर आता वावराचे कामं चालूच झाले, कारण की आता परत दुसरी छाटणी येईल तोपर्यंत जे छाटलेले झाड आहे तिथलं गवत वगैरे सगळं साफसफाई करून घ्यायची, दोऱ्या बांधायच्या, नायलन बांधायचे, सगळे कामं एकखटी आता, त्यामुळे थोडं थोडं जेवढं होईल तेवढं करत राहायचं. आणि अजून दोन तीन झाडं आहे, पण त्या झाडं थोडे तिकडे ना शेंगा खुडायच्या त्याच्या पण, पण तिथं भक्तीजवळ कोण नव्हतं ना, लक्ष पण द्यायला लागतं. तर मग भक्तीचं म्हटलं आवाज पण इथून येतो उठली तर मग इथं शेंगा खुडायला पण जवळ जातं. बाकी सगळं काम आवरलेलं आहे, फक्त भांडे वगैरे लावून द्यायचे आणि धुणं ते सगळं सकाळी आज मी लवकर आवरून घेतलं होतं. नंतर पण खूप खूप कंटाळा येऊन जातो, त्यामुळं काम पट. तर खूप ऊन लागलं होतं, गरम होत होतं, मग मस्तपैकी दही दळलं आणि त्याची अशी लस्सी तयार केली. माझे सासरे आणि मी आम्ही दोघांनी मस्त लस्सी पिली, थंडगार खूप छान वाटतं. नंतर साडेचार साडेचार पाच वाजले होते, म्हटलं चला कांद्याची भाजी चिरून ठेवू. काल बाजार होता, मग कांद्याची भाजी अशी आणली होती मस्त मिस्टरांनी. तर ती लवकर नाही चिरली तर मग सुकून जाते, तरी एक दिवस आड गेलाच. आणि मग म्हटलं चला बसल्या बसल्या बसणं पण होता आणि भाजी पण चिरून होती आणि हिरवीगार मस्त. मी पुढचे कांदे घेत नाही भाजीमध्ये, मी ते काढून टाकते आणि फक्त पाच पाच.
तर कांद्याची भाजी चिरून रेडी झालेली आहे आणि बघू शकता हे जे मी पाथीचे कांदे ठेवले हे लावून द्यायचे वावरात, याची परत भाजी तयार होती अशा प्रकारे. आणि आता चालली संध्याकाळची झाडझूड. तर सगळं अंगणात पाणी मारून घेतलं, खूप खकाना राहतो धूळ रोजच मातीच्या मातीचे अंगणामध्ये खूप ना, मग पाणी मारून घेतलं आणि लगेच म्हटलं चला झाडझूड करून घेऊ. मग हातपाय धुवायचे आणि लगेच स्वयंपाकाला. आता आमच्या भक्तीचा पण संध्याकाळचा मस्त हातपाय धुवून स्वच्छ झालेली आहे आणि आता ती मस्त जे जे बाप्पा करणार आहे, करणार आहे ना बाई? जे जे बाप्पा कसा करायचा राहतो करून दाखव सगळ्यांना कसा.
पन्नास श्री स्वामी माता.
श्री स्वामी समर्थ. हां ठीक आहे, श्री स्वामी समर्थ असंच रोज म्हणायचं. आणि भक्ती बघ किती छान दिसू राहिली. आता मी पण हातपाय धुते आणि मग स्वयंपाक करते. हम्म. कसं बाय बाय नाही, अजून व्हिडिओ संपला नाहीये, बाय बाय नाही करायचं भक्ती.
बाय बाय. बाय करा.
सबस्क्रायबर,
बाय.
हां मम्मीच्या व्हिडिओला सबस्क्रायबर करा.
मम्मीच्या चला.
हम्म बाय बाय असं करायचं. हां हां असं. भक्तीला कंटाळा आला होता, मग माझ्या आजा सासूच्या इथे गेले. लहान सासूबाई राहते इथं शेजारी बंगल्यावर आणि त्यांच्या नातीमध्ये भक्तीला खेळायचं होतं, त्याच्यामुळे त्या दोघी मैत्रिणी आहे. मग थोड्या वेळ म्हटले आईपाशी बसू आणि मग स्वयंपाकाला लागू. तर बघा आमच्या आणि बघा भक्ती आणि जागृती कशी मस्त खेळते. माझ्या छोट्या जाऊबाईची पोरगी आहे, दोघींची मस्त मैत्री आहे, मस्त खेळू राहिल्या. आणि मळ्यात कसं पोरं सोरं एवढे राहते नाही, या दोघी तिघीच जणी त्या मस्त खेळत्या. अजून एक आहे ती मामाच्या गावाला गेली आहे. या तिघी जणी छोट्या छोट्या मुली आहे आणि माझ्या जाऊबाईच्या थोड्याशा मोठ्या मुली, त्याच्यामुळे त्या शाळा त्यांचे क्लास ते. तर बघा संध्याकाळचा स्वयंपाक माझा मस्त असा मसाले भात, कांद्याची पातळ भाजी आणि पोळी. तर मस्त असा स्वयंपाक केला आहे. तर या सर्वांनी जेवायला आणि भक्तीचं चाललं आहे जेवण. आणि मला मसाले भात खूप आवडतो, त्यामुळे मला पहिले भाताशिवाय होतच नाही, खरं खरं सांगते मी. तर चला भेटू नंतरच्या व्हिडिओ.